कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. राजापूरमध्ये चतुर्थीच्या पूर्वसंध्येला बाप्पाला निरोप. महिलांवर अत्याचार करणाऱ्याला फाशी झालीच पाहिजे, मिरवणुकीतून लोकहितार्थ संदेश. पेणमध्ये 10 दिवसांच्या बाप्पाला जड अंतकरणाने भाविकांनी दिला निरोप. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या घोषणांनी शहर दुमदुमले. खेडमध्ये कोकणच्या राजाला भावपूर्ण वातावरणात निरोप. कोकणच्या राजा मिरवणुकीत धगधगती पेटती मशाल. माजी आमदार संजय कदमांनी मिरवणुकीत धरला ठेका. आणि अलिबागमध्ये स्वच्छता ही सेवा 2024 अभियान सुरू. निर्मल गणेशोत्सव व स्वच्छता मोहीम संपन्न. वर्सोली बीच येथे शासनाचा स्तुत्य उपक्रम. पाहूया सविस्तर वृत्त. राज्यात गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा झालाय. 7 सप्टेंबर रोजी गणपती बाप्पाचं वाजत गाजत आगमन झालं. त्यानंतर गणेश भक्त 11 दिवस गणपती बाप्पाची आरती, भजन तसेच कीर्तनांमध्ये दंगून गेले होते. बाप्पाची मनोभावे सेवा केल्यानंतर काल अखेर अनंत चतुर्दशीला मोठ्या भक्तिभावाने गणरायाला निरोप देण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूणमधील पेटमाप या ठिकाणी गणपती बाप्पाला निरोप देतेवेळी सवाद्य मिरवणूक काढत भक्तांनी जल्लोषात तसेच भक्तिभावाने बाप्पाला निरोप दिलाय. सामूहिक आरती करत आबालवृद्धांसह सर्वांनीच या ठिकाणी उत्साहात गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत धूमधडाक्यात बाप्पाचा विसर्जन सोहळा पार पडलाय. ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतषबाजीत निघालेला गणपती विसर्जन सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पेण शहरात 10 दिवसांच्या बाप्पाला जड अंतकरणांनी भाविकांनी निरोप दिलाय. गणपती बाप्पा मोरया पुढल्या वर्षी लवकर याच्या घोषणांनी पेण शहर दुमदुमले.
तर पेणमधील कासारतळे, मोतीराम तलाव, भोगावती नदी घाट विसर्जन तलाव या ठिकाणी पेण नगरपालिकेने सुंदर विसर्जन व्यवस्था केली होती. विसर्जनाच्या 10व्या दिवशी पेण नगर परिषदेचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तर कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने पेण पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. प्रसंगी ठाणे पोलीस पेण DYSP Shivaji Phadtare यांनी उपस्थिती लावली होती. तर पेण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी देखील यावेळी उपस्थित होते. विसर्जन घाटावर सुरक्षेच्या दृष्टीने पेण नगर परिषद अग्निशमन दलाचे अधिकारी व जवान तसेच आपत्ती व्यवस्थापनाचे जवान देखील तैनात करण्यात आले होते. पेण शहरातील शांतता कमिटी राजू पिचिका व पोलीस पाटील उपस्थित होते. गणपती विसर्जन मिरवणुकीत पेण भारतीय जनता पार्टीतर्फे माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, गटनेता अनिरुद्ध पाटील, ललित पाटील, सर्व नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. तर नगर परिषद कर्मचाऱ्यांतर्फे गणरायावर यावेळी पुष्पवृष्टी करण्यात येत होती. यशवंत घासे उद्योजक यांच्या 10 दिवसांच्या राजाला देखील यावेळी निरोप देण्यात आलाय. पेण शहरात व तालुक्यात 10 दिवसांच्या बाप्पाला जड अंतकरणाने भाविकांनी निरोप दिलाय. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या घोषणांनी शहर दुमदुमले होते. तर पेणमधील यशवंत घासे यांच्या घरापासून वाजत गाजत मिरवणूक काढून दादर खाडीत विसर्जन करण्यात आले. यावेळी यशवंत घासे परिवार, महिला मंडळ व मित्रमंडळी, दादर गावातील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. काल राज्यात सर्वत्र गणपती बाप्पाला निरोप देण्यात आलाय. राजापूर तालुक्यात मोठ्या उत्साहात ढोलताशांच्या गजरात गुलाल उधळीत बाप्पाची मिरवणूक काढण्यात आली आहे. यामध्ये खास आकर्षण होते ते म्हणजे घोड्यावर बसून आलेली झाशीची राणी. तसेच काही बॅनर देखील दिसून येत होते. नारीवर अत्याचार करणाऱ्याला फाशी झालीच पाहिजे असे देखावे करून राजापूरमध्ये एक लोकहितार्थ संदेश देण्यात आला. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणरायाला भावपूर्ण निरोप देताना खेडमध्ये अत्यंत उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. कोकणच्या राजाची मिरवणूक सर्वाधिक लक्षवेधी ठरली आहे. उद्धव balasahe bthackeray पक्षाच्या कोकणच्या राजाची मिरवणूक वाजत गाजत फटाक्यांची आतषबाजी करत निघाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर आणि त्यांच्या राजवैभव प्रतिष्ठानच्या वतीने गणरायाला पुष्पहार अर्पण करण्यात आला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख माजी आमदार संजय कदम हे स्वतः डीजेच्या तालावर यावेळी नाचत होते. कार्यकर्त्यांनी त्यांना खांद्यावर उचलून घेऊन मिरवणुकीत सहभाग दर्शवला होता. अत्यंत उत्साहाचे वातावरण यावेळेला पाहायला मिळाले. महत्त्वाचे म्हणजे खेडमध्ये गणपतीच्या मिरवणुका निघत असताना कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी हे खेडमध्ये आले होते. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मिरवणुका तसेच गणेश विसर्जन घाट या ठिकाणची व्यवस्थेची पाहणी केली व पोलीस अधिकाऱ्यांना सूचना देखील दिल्या. खेडमध्ये 15 सार्वजनिक तर 2150 घरगुती गणरायांचं विसर्जन होत होतं. जिल्हा पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मिरवणूक मार्गावर तसेच गणेश विसर्जन घाटात चोख पोलीस बंदोबस्त व होमगार्डचा बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. गणेश विसर्जन घाट या ठिकाणी कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पाण्यामध्ये उतरण्यास मनाई करण्यात आली होती. विसर्जन कट्टा या टीमच्या वतीने अनुभवी लोकांच्या सहकार्यानेच सर्व गणरायांचे विसर्जन करण्यात येत होते. त्यामुळे कोठेही पाण्यात बुडून दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता टाळण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील अनेक गावात काल अनंत चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला गणपती बाप्पाला निरोप देण्यात आलाय. लांजा तालुक्यातील वेरवली गावात देखील मोठ्या उत्साहाने मिरवणूक काढत आपल्या बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. ढोलताशांच्या गजरात गुलाल आणि फटाक्यांची आतषबाजी करत मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत वृद्धांपासून बालकांपर्यंत सर्वांनी ठेका धरला होता. यावेळी महिलांचा उत्साह शिगेला पोचलेला पाहायला मिळाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या जयघोष करत गणरायाला यावेळी निरोप देण्यात आलाय. स्वच्छता ही सेवा 2024 अंतर्गत जिल्हा परिषद रायगड, पंचायत समिती अलिबाग, माणुसकी प्रतिष्ठान जीतनगर व ग्रामपंचायत वरसोली तसेच अलिबाग तालुक्यातील विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने वरसोली समुद्र किनारा येथे रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली निर्माल्य संकलन व स्वच्छता अभियान कार्यक्रमाचे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात शुभारंभ करण्यात आला. यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता विभाग शुभांगी नाखले, पंचायत समिती अलिबाग गटविकास अधिकारी दाजी दाईंगडे तसेच वरसोली ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी चवरकर यांच्यासह अनेक प्रतिष्ठित मान्यवर, वरसोली ग्रामपंचायतीचे कर्मचारी तसेच विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी व सदस्य तसेच सर्व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी समुद्रकिनारा साफसफाई व प्लास्टिक संकलन करण्यात आले. निर्माल्य कलशमध्ये निर्माल्य संकलन करून ते पुढील प्रक्रियेसाठी वरसोली ग्रामपंचायतीच्या घंटागाडीमधून पुढे पाठवण्यात आले.
डॉक्टर राजाराम हुलवान यांनी यावेळी सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या विविध सामाजिक संस्था शासनाच्या निर्देशांचे पालन करून एक सामाजिक बांधिलकी जपत आपले कर्तव्य पूर्ण करून हे अभियान यशस्वी करतील असं आश्वासन दिले व सर्वांच्या उपस्थितीत स्वच्छता प्रतिज्ञा घेण्यात आली. रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघामध्ये भरत गोगावले यांना मंत्रिपद मिळणार नाही असं प्रत्येक वेळी विरोधक बोलत होते. महायुती सरकारमध्ये मंत्रिमंडळावर वर्णी लावताना देखील त्यांचा विचार न झाल्याने गोगावले नाराज असल्याची चर्चा होती. त्यांनी कधीही आडमार्गाने न जाता मला मंत्रिपद हवे अशी थेट जाहीर मागणी अनेकदा केली होती. किंबहुना त्यांना रायगडचे पालकमंत्रीपद हवे होते, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसशी संघर्ष करून देखील त्यांना मंत्रिपद मिळाले नाही. महत्त्वाचे म्हणजे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांची भर सभागृहात मंत्रिपदाचा कोट कधी घालणार अशी खिल्ली देखील उडवली होती. यावर आता भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत.
आत्ता मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकत नाही आहे आणि झाला तरी ते कारण आता स्वीकारणार नाही आहे, कारण मोजून 20 दिवस राहिलेले आहेत. कारण येणाऱ्या पुढच्या 5 तारखेला आचारसंहिता लागते आणि नंतर नोव्हेंबरच्या 10 ते 12 तारखेपर्यंत निवडणुका लागतील. तर अशा अनुषंगाने आता विस्तार पण होणार नाही आणि झाला तरी पण मला वाटत नाही कोण घेईलच आहे असं मला वाटतंय. आम्ही आता कुठं आशा ठेवलेली आहे, आम्ही आता परत निवडून आल्यानंतर पुढच्या मंत्रिमंडळात मग आमची वर्णी लागल. आता आम्हाला मंत्रिपद दिलं तरी नको आणि होणार तर नाहीच आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.